अहो आई,
फिरायला जायचंय ना, चला चला
ए चला, ये भाऊ थांब.
चल बाबा दादा चल.
ए लॉक कर ना बाई, लॉक केलं का?
चला.
दादा आतमध्ये नाही.
हा हो,
आवरलं का सगळं तुमचं?
हो, सर्व आवरलं.
फिरायचं मग मी आजारी पडली पण तुम्हाला त्याची काळजी नाही.
बया
जाऊ दे, राहू दे त्याला, घरीच राहू दे त्याला.
अहो ताई, सोबत सोबत
चला चला.
चला
नेहमी चांगलं वाटतं.
ए हे भाऊ ऐक, ऐक ना, चला
चल ना, चल ना, हात हात देता, हात देता.
अरे ते म्हातारी घ्या कोणतरी.
बाई, यांची लई जोडीच चालत सारखं.
हा,
अहो
ऐका ऐका ऐका, तुम्ही कुठे जाऊ नका, पहिलंच लग्न राहतं मग काय लोकांचे चार चार राहतं.
पहिलंच लग्न आहे माझं. नाही,
भाऊ ऐक, हा ठीक आहे ठीक आहे, ऐक मी काय सांगते आधी ऐकलं का?
हे पहिलाच अनुभव. बोल बोल बोल.
अरे आधी मी ते नवस करेल, आधी त्या देवाच्या मंदिरात चल. हा नाही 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 नाही, फिरून
मंदिरात नंतर जाता येईल ना, आधी फिरून येऊ ना.
ठीक आहे, मंदिरात चला.
नंतर जा. ए भाऊ आधी नवस देऊ चल.
चला मंदिरात चला. हा
अरे तुझ्या लग्न होण्यासाठी मी नवस घेईल होता.
हा हा हा
ऐक ना जरा माझं,
हा,
अहो तिकडे जाऊ ना, तिकडे तिकडे छान आहे ना वातावरण.
तिकडे जायचं का? तू म्हणशील तसं.
हो, पाणी वगैरे.
चला
चला ना.
इकडे चला इकडे.
बरं, मंदिरात नंतर जाऊ आपण.
हा पहिले मंदिरात जाऊ.
नाही ना हो,
बरं, या मंदिरात जायचं का?
हा
इकडे जाऊ ना, पहिले इकडे जाऊ ना.
ठीक आहे, मंदिरात या ना.
जाऊ ना आता मंदिरात, मग पुढे जाऊ आपण.
अहो आपण फिरायला आलेलो आहे, चला ना इकडे.
फिरणं फिरणं काय, देवाचे दर्शन घ्या मग सुरुवात करा.
बरं चला चला.
आधी देव, मजा सफारी, मग देव घेऊ.
त्यासाठी एवढा नवस केला आणि यांचं भरत.
आले फिरून का आले तरी बी.
पहिल्या पायरीच्या पाया पडा दोघ जण, पडा इथं पाय.
झाले,
हा आणि चला आता मध्ये चल भाऊ
चला
चला.
जोडीने.
मध्ये जायचं आहे.
हा जा तुम्ही दोघ जण.
नाही नाही नाही, चला झाले आता, चला.
झालं ना, दुरून दर्शन झालं है ना.
घेऊ द्या ना दर्शन बाई, घेऊ द्या ना बाई जोडीने दर्शन.
चला.
घ्या घ्या जोडीने दर्शन.
ओम नमः शिवाय.
चप्पल काढ ग.
चला चला या आता बाहेर लवकर.
चप्पल काढ, नाही तर आई चप्पल काढेल.
हा चला या
माझा नवरा असताना नाही तुम्हाला काही सुचत बाहेर जायचं, त्याला दिलं काढून पुढं आणि आता मी बाहेर बाहेर.
बाई. नवरा नवरा काय घेऊन बसली, तुझ्या नवऱ्याला घेऊन येऊ एखाद दिवशी. हे भाऊ थांब, मला दर्शन घेऊ दे उभ्या उभ्या द्यावा.
तो पण लई फुगल यायचं आहे, बोलत नाही.
हा,
नवस केला होता ना.
मध्ये नको बोलत जाऊ ना तू, मी तू सांगशील तसंच करत ना, त्यांच्या समोर नको बोलत जाऊ.
अहो पण चला ना, तिकडे जाऊया ना.
हा चल चल.
चला ना, चला ना. ते पाण्याचं सीन किती छान आहे.
हो
आईंना दर्शन घेऊ द्या ना मंदिरात, आपण इकडे जाऊ ना.
या भागात एवढे बिबटे सुटलेले, पण तुम्हाला आजच फिरायचं होतं.
चल.
तुम्ही दररोज न्यूजला ऐकती नाही का, इथं बिबट्या आला, नाशिकला आला, नगरमध्ये आला, नुसते बिबट्याच बिबट्या आहे.
काही नाही का?
पण तुमचं एवढं लग्नाचं आताच नवलपरी तुम्हीच लग्न केलेलं आहे.
अफवा आहेत ग सगळे, बिबट्या वगैरे काही नाही.
अच्छा अफवा आहे का? जाऊ दे.
हो, हे बघ, आला ना बिबट्या की मोठा आकार तयार करायचा आपला, नाही तर मागे मागे पळायचं, उलट पळायचं, त्याच्याच नजरेत नजर नाही घालायची.
बिबट्या आला ना चांगली फाटेल तुझी.
अगं नजरेत नजर नाही भिडवायची कोणाचे.
अहो ताई, आम्ही पहिल्यांदाच फिरायला आलो, आताच लग्न झालं ना.
ए बाई जाऊ दे ना,
हा,
काल फिरेल, काल कुठं गेले त्यांच्या गडावर कुठतरी.
अग
आता बिबट्यासाठी काय आपलं, हा बिबट्यासाठी काही लग्न बंद करायचं, फिरणं बंद करायचं का?
हनुमानला जायचंय त्याला जाऊ दे ना. चल चल चल.
चला ये मग.
नाही नाही भाऊ चल.
काय तू पण. आणि एवढे मोठे आमच्याकडे बॉडी बिल्डर असताना बिबट्याला कशाला घाबरायचं? एवढे मोठे मोठे बॉडी बिल्डर आहेत आमच्याकडे.
तू काय कामाचं आहे
हा चल चल भाऊ,
<laughs>
तू आहे ना भाऊ गोड.
हेच सांग आम्हाला.
मी फिरायला जाणार आहे बायको सोबत.
हा चल चल.
एका बाजूला एक बॉडीगार्ड, एका बाजूला एक बॉडीगार्ड.
बायको झाली. हा बायको तर मी करू.
हळू, मी हात धरू का तुझा?
हो हो हो. नाही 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 नाही.
एवढं मोठ एवढं मोठं रान आहे, बघा ना तुम्ही इकडे बघा, एवढं रान आहे, कुठून काही येऊ शकतं.
वा, छान रान आहे.
मोठं जनावर येतं, लोक घाबरू घाबरू पळतात ते पहा.
काही नाही ग, कशाला घाबरवते तू?
ते.
मूड कशाला खराब करते?
तुम्हाला काय करायचं?
ते बघ कसा सीन आहे छान मस्त पैकी आहे ना.
हो ना, खूप मस्त आहे.
तुमचं स्वागत आहे, या.
हे कोण आहे नमुना?
अं?
कोण आहे तुम्ही?
अहो, आलेल्या परस्थळाचं मी स्वागत करीत असतो.
कुठलं आहे उचलून आणलं ते? अच्छा, तुम्ही कोण?
मी इथल्या सगळं रक्षण करणार माणूस आहे.
रक्षण करता?
हा, आणि जे प्रेक्षक लोक आले का, भाविक लोक, हे यांना मी सगळं दाखवून देतो.
काय दाखवता?
काय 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 दाखवता?
हा? हे सगळं हे वातावरण.
वातावरण का?
हा.
आणि रक्षण कशापासून करता?
हा, वाघापासून.
वाघ?
हो.
इथे बाग आहे.
खरंच काय का काय?
हो हा.
यो भया.
बापरे,
तुम्ही घाबरू नका.
हा, मग भीती वाटते ना.
तुम्हाला सांगितलं होतं इथं सगळीकडे वाघ आहे, पण मला एवढं नव्हतं माहिती इथं खरंच वाघ आहे.
काय रे भाऊ, तुम्ही म्हणत जायचं जायचं.
मला वाटलं तुम्ही मजाक करते.
मी अशीच बोलली होती मजाक मध्ये.
तुम्ही कुठून आल्या?
ते नाशिकवरून.
नाशिकहून. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्या सोबतीला.
हा, तुम्ही आहे ना, मग काय प्रॉब्लेम नाही.
हो.
बंदूक पण आहे.
दाखवा ना आम्हाला.
तुम्हाला जे काय पाहायचं ते सगळं दाखवून देतो.
काय?
दाखव दाखव.
काय काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला जेवढं आहे नाही आसपास तेवढं सगळं दाखव.
हा, सीन सिनेरी जरा.
सगळं दाखव.
हा हा,
नाशिकचे देवस्थान दाखवा ना.
आता नाशिकला जावं लागलं, आम्ही नाशिकच्या बाहेर आहे.
हे भाऊ इकडे
बरोबर.
बरं दाखवा, जे
आहे जवळ.
तुम्ही
असेल ते दाखवा आम्हाला.
ए, आई आई
जिथे आले ना तिथे आहे आम्ही.
हा.
हे घे बाई, मला कंटाळा आला पाय.
चला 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 चला.
बाई अगं
मग चला या.
बंदूक नीट आहे ना तुमची? चांगली आहे ना?
हो, येतात काय टेन्शन नका.
चालते ना? हळू हं, हळू इकडून ये.
हे बघा, इकडे दर्शन घ्या.
हा हा, घेतलं दर्शन घेतलं आम्ही.
घ्या बरं पहिले दर्शन घ्या, पहिले इकडे इकडे घेतल्या
हो हो.
नवीन जोडपं आहे बरं का ते.
कोणतं?
हा हो हो, नवीन
ये.
हो का?
पहिल्यांदाच लग्न केलं.
पहिल्याच किती दिवस झाले?
पहिलाच दिवस.
महिना झाला.
हा,
महिना.
चांगला संसार चालू दे माझ्या
म्हणजे
देवाला काही कबूल करा,
पोराला.
बाहेर पहिलाच दिवस पडलो, बाहेर पडलो लगेच.
लवकर पोरसोर होऊ द्या.
हा हा.
हो, लगेच सांगा.
हो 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 हो.
हे बघा, माझी बंद पाहिजे कशी.
घेतलं घेतलं
अहो इकडे माझ्याकडे नका करू ना.
हो, डिस्कार्ड डिस्कार्ड डिस्कार्ड.
हा, चालत करू.
बाई गो, खरंच आहे हो.
हो.
जास्त बोलू नको, दारू आहे का काय?
दारुडे वाटतोय ना?
हा,
हम्म
अहो, तुम्ही एवढं
बरं मग
विश्वास नको ठेवू.
सकाळी सकाळी घेतली काय?
चला
हा,
काय घेतली?
चला, थोडाच बोल मोजकाच.
म्हणजे परत येत राहता ना,
हम्म हम्म.
चला.
मग त्याला मग बाळाला डोकं लावावं लागत, त्याला सगळं दाखवून द्यावं लागत.
चल, सांभाळ ना.
दादा, हा काय खरंच वाचेल का आपल्याला?
हा, चला मग घरी परत. काय आता?
हळू या, हळू.
ए, ऐक ना दादा, अरे मला हाताला धर ना जरा, मला
हा
औषध घ्या.
दम.
हा, थांब थांब थांब. इकडे असा पाय ठेव. हा, असा असा असा. हळू हळू सांभाळ ना, सांभाळ.
काय ग, हा मूल तर मूल नाही तर हिवाळ्यातला फुलच वाटत.
हा,
ए भाऊ, अरे मला चालवणा दम लागलाय.
काय झालं?
अरे जरा बायकोची जोडी सोड ना जरा, मला हाताला धर ना.
थांब काय. अगं आई, अगं आई,
काय काय हा कधी नाही का घरात काम नाही केलं, मला कधी शाळेला सोडलं नाही, आणि तो बायकोला असं चालतंय.
पाय ना, पाय ना, पाय बायकोला धरी का? ती म्हातारी आहे का?
अगं आई थांब.
तुम्ही म्हातारी आहे ना.
तू कायमची आहे का? ही पहिली आहे माझी, नवीन आहे.
ए अरे भाऊ, अरे भाई, नाही पाहिलं का बाई?
तू घरात कायमची आहे.
आहे आहे का ती?
हा?
आई आई वो भी आई है अभी.
काल आणायचं?
त्याच आला ना हो, आम्ही काय करू?
हा,
या कोण या?
कौन आपलं झाले एकच वाटाणे,
ननंदबाई आहे आमच्या.
या कोण आहे?
वाटाणे गेले गटांगळ्या खात असे झाले.
अहो, मी त्यांची मुलगी आहे,
हा?
अगं काय? हा,
त्यांच्या घरची मुलगी आहे मी, त्यांची बहीण आहे
कोणाचे? यांचे?
बहीण आहे माझी, बहीण आहे.
मी.
हा हा, चला मग.
हो, आमचं आत्ताच लग्न झालं ना, आमची मुलगी कस काय?
हो ना, आम्हाला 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 एकटं जाऊच देत नाही ते कुठे.
मला का अगोदरची काय बस.
लग्नाच्या अगोदर राहतात पोरं.
नाही हो, नाही.
पाया हातावर ठेवते पाय.
अहो नाही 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 नाही.
नको.
भाऊ, तुला आई आहे का नाही?
हा, पाठीवर ठेवते पाय, पाठीवर.
पाय कसा आहे तुझा?
अहो नाही हो.
बायकोचं कौतुक चाललंय.
चल गाई, चल चल ये.
पाय घ्या, पाय.
हा?
ए, तिथे बिबट्या बिबट्या दिसतोय मला.
बिबट्या दिसतोय?
बापरे,
तो तिकडं.
अहो ते बिबट्या नाही येतो, बिबट्या नाही येतो.
अहो कसं करायचं?
लांब आहे तो आता, हे बघा.
दादा चल घरी.
अगं तर कपडा येतो.
चला, चला, घाबरू नका. मी आहे.
अगं अगं पिवळा कपडा येतो, बिबट्या
चला.
चला, मी आहे, चला.
नाहीये. बंदूक आहे ना आपल्याकडे.
चला.
अहो ते समोर दिसतंय ना.
बंदूक आहे माझ्याकडे, बंदूक आहे, घाबरू नका.
अहो तिकडे पहा ना, तिकडे बिबट्या दिसतोय.
नाही ग, कपडा येतो, पिवळा कपडा आहे. या ते बघ, ती छान सीन आहे तिथे, चला बघू.
वाघ काय करत नाही त्याला. वाघाची माझी रोजची ओळख आहे.
हे बघ, यांचा पण पिवळा कपडा आहे. मग यांना काही आहे का, बिबट्या आहे का?
हो, बरं बघा, तुम्हाला दाखवतो ते बघा.
हा,
एवढं रेल्वे जाते हा या पुलावरून.
जाते का?
हा, बघून घ्या.
सकाळपासून आले, एक पण रेल्वे गेले नाही.
नाही, टायमिंग राहतो गाड्याचा.
टायमिंग राहते का?
जास्त रात्रीच्या धावतात.
हो का, झालंय का?
हा, चाय चायची तिकीट झालेली.
अच्छा,
छाया छाया
चाय चाय.
सांभाळ बरं का.
हो हो.
छाया छाया.
हा
वाघाची भीती आहे म्हणते मला पोराव.
आई चल ना बाई.
अच्छा, ती छाया इथलीच आहे का?
हा.
अच्छा,
अहो तिकडे बिबटे बिबटे असं.
चल माय डार्लिंग, चल.
मी सगळं सांगतो तुम्हाला.
हा चला चला.
हे बघा, ही रेल्वे पुलावरून जाते, बरोबर?
पुलावरून जाते?
हा, हे बघा, पुढचा पूल पाहून घेतला का?
हा, पाणी पडतं का?
त्याच्यावर पाणी पडत, बरोबर?
हम्म.
हा, हे बघा, कसं पाण्याला फेस आला पा. कापूस
अच्छा,
काय विष आहे का त्याच्यात?
हे बघा, कापूस दिसतोय ना तुम्हाला?
एवढं कष्ट करतंय पाणी की तोंडाला फेस आला पाण्याच्या.
हो हो हो, इतकं पाणी जोरात वाहत.
म्हणजे पाण्यामध्ये घाण आहे का हो?
बघ, नाही ग, पाणी कष्ट करतं इथलं म्हणून फेस आला.
नाही नाही, एकदम स्वच्छ पाणी, एकदम निर्मळ पाणी.
आई आंघोळ करू का याच्यात?
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा, आंघोळ केलं तरी
आंघोळ.
ओ ताई नका करू, नका करू.
करा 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 करा, आंघोळ करा
ए आई, नको करू, वाघाची भीती आहे,
करू.
करा.
नको काय.
तिकडे या ना, तिथे चला.
अहो ह्यांचा खूप दारूचा वास येतोय.
वास येतोय का? मग तू लांब माझ्याकडे थांब ना, तू तिकडे तिकडे नको जाऊ ना.
पुढे जाऊ नका, मग मी जबाबदार नाही घेणार तुमची.
हा हा,
का?
वाघ पुढे आले तुमच्या तर.
चला ना इथे.
माझ्या पाठीमागे राहा, माझ्या पाठीमागे.
खूप मोठा वाघ आहे का हो?
ओके ओके.
हा, चला तुम्ही चला माझ्या पाठीमागे.
किती वाघ आहे इथे टोटल?
वाघ म्हणजे बिबट्या ग,
हा,
हा किती बिबटे आहे?
त्यांना खरं समजत नाही.
तुम्ही ऐकले का आतापर्यंत वाघ आले काय होतं? बिबट्याने किती दहशत घातली हा महाराष्ट्रामध्ये.
घातलेली आहे.
वाघ खरंच येतो का काय समोर?
हा, वाघ बिग नाहीच नसते गाई.
ते लोक कावर पळाले हो? ते लोक पळून राहिले.
हा, ते वाघाला घाबरले.
बाई.
ते मला त्याने ना मला विचारलं नाही कुठं काय काय ना,
अहो त्यांनी पाहिला का काय?
हा,
मग त्याला वाघ दिसला, त्याला पळाले.
मग खरंच.
बरं झालं 2-4 रुपये गेले आपले, पण पर्यावरण.
पण मला पैसे लागतील बरं का.
कोण आहे तुम्ही?
ए
पर्यटक वाले ना?
पर्यटन स्थळवाल्याला मी फिरवत असतो. हा
वैष्णव.
वैशू, त्याच्यावर भरोसा नको ठेवू. लवकर लवकर आवर, घरी चला पोराव. मला त्या वाघाची भीती वाटते बरं का.
चला पटपट बाई.
ओ गाईड आहे ना तुम्ही, मग नीट गाईड करा ना, आम्हाला घाबरवताय काय?
हा, तेव्हा इकडे जंगल, तेव्हा इकडे जंगल, जंगल का जायचं नाही, बरोबर?
हा, जंगल, ओके. हा
इकडे समोरचा पूल पाहून घ्या.
हा, पाहिला पाहिला.
हा, तेव्हा ते तिरसोळ पाहून घ्या.
ओके, हो
आहे का?
आहे आहे.
मस्त आहे.
हा, हे बाई मेन लाईट गेलेली, या लाईटीला हात लावायचा नाही.
हा हा हा, नाही लावायचं का?
हा,
बरं झालं सांगितलं, आम्ही नाही तर हात लावायला चाललो तो.
इकडं काय करा तुम्ही, आता हात पाय धुवून घ्या. चला पुढं
हा, चला चला.
हो, ए वाघ कुठून येतोय पण सांग ना आम्हाला.
चला.
कशाला आई?
ए बाबा ए.
नाही, तुलाच गोळी घालील आता.
ए बा, पोरांना पकडायला नको रे बाबा.
हा.
अहो असं नका करू, आमची आई आहे.
काय लाडाचे पोर आहे हा.
आई इकडे या ना.
लाडाचे पोर आहे बा.
आता तर लय कौतुक करते सून, नंतर चांगली ठेचल मग.
नाही हो ताई, असं का वाटतं?
तिकडे मंदिर आहे, तिकडे मंदिरात दर्शन करा चला.
इकडे बरोबर. हा. ओके ओके, पण झाडं झुडकं खूप दिसतंय तिकडे ना.
हा.
लय दाट झाड आहे रे बा.
हा, मग आता जंगलच आहे ना हो.
हा हा, बिबट्याचा काही विषय नाही ना?
चला चला. मी आहे ना, तुम्ही घाबरा काय बाय, पिस्टल संगत आहे.
ओके.
ए भाऊ, पळवत नाही मला, सांग बरं का खरं.
चला चला चला.
हा हा, त्यांना काय आवाज येणार, ते ऑलरेडी झेंगे.
मी रोज काही एकही दिवस.
वैशू.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे.
या इकडे या.
ए वैशू, अगं ऐक ना.
इकडे.
कुठे?
माझा आवाज येतोय.
अहो आई,
कुठं?
ए बाई,
तो, तो, तो.
काही नाही.
चला लवकर, शेपूट दिसत की बाई.
अरे माझ्या आईची नजर पक्की आहे, त्या नसेल ना तरी दिसेल.
आता चल.
थांब ग थांब, मला बघू दे.
कुठे?
तुमच्या मागे लागला म्हणजे मग.
कुठे?
हे पोरा.
वर नसतो अहो, जंगलात असतो बिबट्या. घ्या घ्या. अहो ऐका ना, इकडे नको, इकडे बिबट्या आहे. अहो जाऊ नका ना, जाऊ नका तिकडे. अहो तिकडे इकडे इकडे, चल चल चल, पळ, पळ. तिकडे बिबट्या दिसतोय. काय मूड होता आणि सगळं बिबट्याने फार मूड थांबले थांबले. परत आता माझं पहिलंच लग्न झालंय, एक दिवस तर काढू.
अहो तुम्ही लवकर.
ऐक ना, तरी तुला सांगितलं होतं पूजा करताना तू मनापासून कर म्हटलं होतं, आता काही खरं नाही.
ए बाई.
हळू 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 पळायचं नसतं, पळलं की तो मागे लागतो बिबट्या, मग चावतो तो. मोठा आकार करायचा असतो असा आहे बघ. साडी दे, काहीतरी दे मला, मोठं काहीतरी दे, कपडा दे, कपडा.
नाही माझ्याकडे. अरे, बॅग घ्या, बॅग घ्या, बॅग घ्या.
हा बॅग द्या. हा. असं मोठं दाखवलं की तो पळतो. आणि असं उलट पळायचं नसतं, असं अरे ना, असं पळायचं असतं.
अरे तो तुझ्या हात आला ना.
हळूहळू मागे पाय का टाकायचे. हा, बिबट्या आला तर घाबरायचं नसतं, तो त्याच्या नजरेत बघायचं नसतं, कळलं का? एकच झालं रे माझं. पळू नका. आई, बायको कुठे गेली तू? आई
राम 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 राम.
तो गाईड कुठे गेला? दिसत नाही.
काय माहिती दिसत.
बिबट्या तर गेलाय निघून आता.
पण तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका.
पाय बरं एकदा पाहून येतो का? ती बॅग दे माझ्याकडे, पाहून ये.
अगं थांब, काही होत नाही.
अहो प्लीज तुम्ही जाऊ नका ना.
अरे माणूस की खातीर बघायला लागेल ना, दुरूनच बघतो ना.
नाही नाही, पण दुरूनच पाय रे बाबा.
खूप
हा, दुरूनच पाय.
तरी तुला सांगितलं होतं मला सारखं टोकत जाऊ नको.
भीती वाटते दादा मला.
हिला सांगितलं होतं पूजा नीट कर म्हणून, मनापासून करत नाही तुम्ही. थांब मी आलो त्याला बघून, काळजी करू नका.
अहो ऐका ना
मी पण येते.
हा तू पण ये. हिचा पिवळा शर्ट आहे म्हणजे याला बिबट्यासारखी दिसेल ते.
आई, तुम्ही नका शर्ट आहे का रे ती साडी ना मला.
पिवळी साडी आहे हा, म्हणजे हा लगेच.
ए, लांब जाऊ नको, जरा जपूनच जाय.
हो आलो आलो आलो.
अहो व्यवस्थित जा प्लीज.
हा तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
हा.
हा आलो.
कसं काय झालं असेल, कुठे गेला असेल तो? हा, तू अगं पुढे नको जाऊ ना, मला डेअरिंग होत नाही, तू चालली पुढे.
बिबट्या आता गेलेला आहे.
थांब, हळूहळू सावकाश, दबक्या पावाने. हा, दबक्या पावलाने.
पण इथं आणखीन बिबटे असू शकतात.
नाही ग, बिबट्या नव्हताच खरं तर, आपण घाबरतच नाही बिबट्याला. हा,
बिबट्यांना बिबट्याचा बाप होता.
अरे गाईड गेला, गाईड गेला दिसतोय, बिबट्याने काम केलेलं दिसतंय. अरे कसं काय असं झालं?
याचं मांस पूर्ण खाल्लेलं आहे इथं.
अरे देवा, बंदूक असून सुद्धा याचा असं झाला.
आपण याच्यावर विश्वास करत होतो बघ.
हो ना, दारूमुळे गेला तो.
पण दादा एक झालं की तू जे शिकलेला होता ना तिथे, तेच आपल्या कामात आलं म्हणून आपण वाचलो.
हा हा हा, कळलं ना. हा, त्यालाच घाबरतो तो बिबट्या. काय करायचं आता? कळून टाकू हा वन विभागाला.
पोलिसांना सांग, वन विभागाला पण सांग.
हा, पोलिसांना कळू. हा
आणि ना इथे ना अजून 2-4 बिबटे तर असू शकतात, कारण की ते एक असलं तर खूप असतात ते लोक.
हा हा, हो, मी शूटिंग पण करून ठेवतो आणि फोन पण करून ठेवतो. आम्ही इथे आलेलो आहोत, असं असं झालेला आहे प्रकार. बिबट्याने खरंच खूप डेंजर प्रकार झाला.
अरे कॉल लाव ना, तू शूटिंग करत बसला नंतर कर शूटिंग.
बरं ठीक आहे. हॅलो, अरे हॅलो, हा हा हा, पोलीस. अहो या रेल्वेच्या पुलाखाली इथे बिबट्याने त्या एका गाईडला पकडलं. अहो खूप घाया झालाय तो बिचारा.
खाल्ले मासाचा तो नाही आता
दवाखान्याला पण फोन करायला लागेल. हो, मेलाय.
मेलेला आता डायरेक्ट नाहीच आहे. हा
अरे देवा, बघा काय करता येईल ते.
एवढं गोळा कस काय तू जिवंत असू शकतो?
अगं जीवन जगू शकतो शेवटची, आपल्याला आशा असतेच ना माणसं.
ठीक आहे आपण चालले जाऊ, आपल्या जीवाला धोका आहे.
हा चला चला, thank you sir, thank you. या पटकन हा, आम्ही जातो. धन्यवाद धन्यवाद. पळा पळा. ते म्हटले तुम्ही तिकडे काय करत होते? मी म्हटलं
तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये कसं दाखवलंय, एक माणूस मूर्खपणामुळे मेला आणि एक माणसाने त्याच्या स्ट्रॅटर्जीज वापरल्या, जे ते आपण आपलं कसं संरक्षण करू शकतो. स्पेसिफिकली तुम्ही लहान मुलांची केअर घ्या, लहान मुलांना ते पटकन अटॅक करतात, छोट्या गोष्टींवर पटकन अटॅक. तर आपल्या आसपास जे आता कुंभमेळ्याचंच बघा, कुंभमेळ्यामध्ये जे तपोवनात जे वृक्ष हजारो वर्षापासून ते वृक्ष आहे आणि त्यांची छाटणी होत आहे, हे जर आपण बंद नाही केलं ना तर ऑफकोर्स आपल्यावर अटॅक होणार आहे. तर त्यापासून तुम्ही रक्षण करा.
तुम्ही आमच्या जमिनी खाल्या तर आम्ही तुम्हाला खाणारच, सोडणार नाही.
दोष आपलाच आहे खरं तर. आपण जे वृक्षतोड करतो, त्यांचं घर आपण तोडून टाकतो, जाळून टाकतो, मग त्यांना शहरांमध्ये पलायन करायला लागतं खाण्यासाठी. त्यांना काही माणसांना खायचं नसतं किंवा त्रास द्यायचा नसतो.
कसा वाटला एपिसोड कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा.